मी धनराज रंगराव जाधव, मुक्काम बोराळा, पोस्ट कवठा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील मध्यम शेतकरी आहे आणि माझी आवड बी आहे. आणि तरुण शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये कृषी शेती ही पुरणं ही म्हणणं एकदम चुकीची गोष्ट आहे. आपल्या जे बाजारात जे विकतं, आपल्या शेतामध्ये जे पिकतं आणि आपल्या जे झापतं त्याचा मेळ बसून जर तुम्ही केलं तर निश्चितच शेती ही वरदान आहे. आपण कोरोनाच्या काळात पाहिलं असेल, कंपनीच्या इटा खायची वेळ आली लोकांना, पण आपण शेतामध्ये शेतीवर सगळा देश.
जगला आहे.
आता सोयाबीन सोयाबीन पेरत गेला तर सगळ्यांना सोया भाव कुठून भेटणार तुम्हाला? तुम्ही वेगळं काही लावा. आता जसं मी बाग केली, माझ्या याच्यामध्ये फणस आहे, जसं ते गावरान आंबे आहेत, देशी झाडं आहेत, जांबाच आहे, तैवान पिंक गुला जांब आहे, त्याच्यानंतर गावरान लिंबू आहे, हापूस, केळ्या, लंगडा, जपानचा मियाजाकी, त्याच्यानंतर दसरी, केसर, चिक्कू, रामफळ, सीताफळ, आवळा, जांभुळण, अंजीर, डाळिंब असे वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे फळ बी आहेत, जे की प्रत्येक ऋतूमध्ये आपण विकू शकतो आणि त्यावर आपला गुजारा होऊ शकतोय. त्याच्यानंतर झाड ही म्हणजे आपल्या एक आयुष्याची एक पॉलिसी आहे की जी आपण आज चार पाच वर्ष जपली तर नंतर आपल्या बसून खाता येतं.
सर, आपल्या काय सांगाल?
माझ्याकडं टोटल वीस प्रकारचे झाडं आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं माझ्याकडं आंबा आहे, तर सध्या घडीला माझ्या याच्यामध्ये पंधरा गुंठ्यामध्ये तीस आंबे आहेत, जे की वीस बाय दहावर लावले लावले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यानं केसर, दसरी, हापूस, लंगडा, गावरान, जपानचा मियाजाकी हे असे कलमी आंबे, निलमी, हापूस असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे एक एक झाड मग बाकीचं अंजीर एकच झाड, त्याच्यानंतर लिंबोणीचे एकच झाड, जांभूळचे एकच झाड, आवळ्याचे एकच झाड, रामफळ, सीताफळ एकच झाड, चिकूचं एकच.
शेतकऱ्यांना या झाडामुळे काय आव्हान करणार?
हां, माझ्यातर्फे शेतकऱ्यांना माझ्या अनुभवातून सांगायचं झालं तर आजकाल पाण्याचा प्रश्न, लाईनीचा प्रश्न आहे. त्या अनुसारानं आपल्याला महिन्यामध्ये एकदा जरी पाणी भेटलं, एका झाडाला दोन लिटर, एका झाडाला महिन्यामध्ये दहा लिटर, तरी झाड ते जगू शकतं. आणि कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे पारंपरिक म्हणण्यापेक्षा आधुनिक झाडं तुम्ही लावा आणि त्यावर तुम्ही बसून पिढीभर खाऊ शकता. ती सर खरंच पुरत नाही हे लोक आळशी लोक म्हणतात. किती आळशी लोक राहू द्या, तुम्ही आंबा जर लावला तर तुम्हाला पहिले पाच वर्ष तुम्हाला फळ येणार नाही, पण नंतर तुम्हाला पिढीभर उत्पन्न तुम्हाला सरणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, फळबाग तुम्ही लावा, नवीन नवीन जातीचे निघालेले तुम्ही वृक्ष लावा, जेणेकरून निसर्गाची जपणूक होईल. तुम्हाला झाडं हे मोठे सोयरे आहेत आपले, ऑक्सिजन बी भेटेल, वातावरण बी चांगलं राहील आणि उन्हाळ्याच्या प्रेमात तुम्हाला ते सावली पण देईल आणि उत्पन्न पण देईल. म्हणून शेतकऱ्यांना तरुणा विनंती की तुम्ही शेती करा. आणि विशेष म्हणून दुसरं एक आमच्या शेतीमार्फत शेतकरी म्हणून सांगतो तळमळीनं की शेतकऱ्याला वातावरण थोडं सूट होत नाही आहे. त्याच्यानंतर रानटी प्राण्यांचा त्रास आहे. त्याच्यानंतर सगळं काही करून बाजारामध्ये त्याला भाव मिळत नाही आहे. सरकारनं अनुदान हे देण्या द्यावं, पण त्यापेक्षा जास्त मार्केटच्या जसं तुम्हाला कोणत्या शेता व्यापाऱ्याला त्याच्या खर्चानुसार भाव ते ठरवून देतोय, तसं जर शेतकऱ्याला त्याच्या खर्चानुसार भाव ठरवून द्यायची जर ताकद त्याच्या लाभली तर निश्चितच शेतकरी तुमच्या अनुदानावाचून गरज नाही त्याची, तो तुम्हाला कर्ज देणारा शेतकरी ठरेल, एवढं मी सांगू शकतोय.
शेतकऱ्याला कोणत्या कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो, काय सांगाल?
शेतकऱ्यांना पहिली गोष्ट निसर्गाची अडचण, दुसरी गोष्ट दिवसाला लाईन भेटत नाही आहे. दोन तीन तास आमच्याकडे बोराळा फिटर आहे, ते एक दिवस आड करून दिवसा येतं आणि नाहीतर रात्रीभर. कधी सापाच्या मुंडक्यावर पाय पडतं, कधी काट्यावर पाय पडतो, कधी वीज पडते, कधी उन्हाचा त्रास, कधी पावसाचा त्रास, कधी थंडीचा त्रास.
वानराचं.
पुन्हा रानटी जनावरांचा बंदरा असू द्या, डुकरा असू द्या, मोकाट प्राणी काळवीट राहू द्या, तुमचे हरणं राहू द्या, हे कोले राहू द्या, सगळ्याचा त्रास शेतकऱ्याला आहे. आणि एवढा सहन करून शेतकरी तुम्हाला मार्केटमध्ये पीक घेऊन येतोय. त्याच्यामध्ये व्यापारी तुम्हाला असं हिनवतात की हे गोंडरच आहे, हे असंच आहे, बिचारा घरी गोंडर खातोय आणि रास बाजारात विकतोय, तरी त्या तुम्ही राज करू नका, त्रास देणार त्याची अवहेलना करू नका. कारण देश हा दोघांवर जास्त चालतोय, एक तर जवान आणि नाहीतर किसान. मी धनराज रंगराव जाधव, मुक्काम बोराळा, पोस्ट कवठा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मोबाईल सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस झिरो सहा. नैसर्गिक फळ कुणाला पाहिजे असेल तर आपल्याकडेच भेटेल. विदाऊट केमिकलचं फळ पहा पुरी दुनियामध्ये फक्त धनराज जाधव विकू शकतोय. बोराळ्यामध्ये या आणि आपलं फळ, आपली जीवन वाचवा, एवढंच मी सांगू शकतो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंदुस्तान.